नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतीत काम करणे होईल अगदी सोपं आणि जलद, कारण सांगलीमध्ये घेऊन आले Krishna Power Tiller and Agro, made in India. इथे मिळतील पॉवर टिलर, पॉवर विडर, भांगलणी machine, HTP, power sprayer, brush cutter, chain saw, battery pump, petrol आणि डिझेल इंजिन व इतर शेती अवजारांचे ओरिजिनल स्पेअर पार्ट, ते पण होलसेल दरात. ऊस भरणी, हळद भरणी, आले भरणी, फळबाग, भाजीपाला, कोणतंही काम असो, इथे आहे तुमच्यासाठी. पेट्रोल व डिझेल मॉडेल्स आणि किसान क्राफ्ट, जॉर्ज मायझो, ॲग्रीमेट, सॅमसन VST, Greaves सोबत side pack, back pack, brush cutter, token यंत्र, चाफ कटर, दूध काढणी मशीन सुद्धा. पत्ता: दिपायन संस्कृती, शॉप नंबर 5, माधवनगर रोड, घनश्याम नगर, सांगली 416416. मोबाईल 8552030800, तसेच 8087127007. आणि हो, फॉलो करा आम्हाला यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर. Krishna Power Tiller and Agro. शेतीत प्रगती, उपकरणे आपल्या मर्जी, शेतकऱ्यांचा विकास हाच. नमस्कार. शेत.